नमस्कार. 17 सप्टेंबरची चिंचोली या गावातून बाप्पाला देण्यात आलेल्या निरोपाची विशेष बातमी. yawal तालुक्यातील चिंचोली या गावात श्री महर्षी वाल्मिक ऋषी गणेश मित्र मंडळाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून मोठ्या उत्साहात बाप्पाला निरोप देण्यात आला. गावातून मोठ्या उत्साहात मंगळवार दिनांक 17 september रोजी सायंकाळी 5 वाजता मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मुलींनी शिस्तबद्ध पद्धतीने लेझिम सादर केली आणि भाविक भक्तांचे लक्ष वेधले. चिंचोली या गावात श्री महर्षी वाल्मिक ऋषी गणेश मित्र मंडळ आहे. या गणेश मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात बाप्पाला निरोप देण्यात आला. विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात निघाली. गावातील विविध पदाधिकारी या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता गणेश मंडळाचे अध्यक्ष विजय कोळी, उपाध्यक्ष अरुण कोळी सह अनेकांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे व बालिकांच्या लेझिम पथकचे नियोजन सर्पमित्र अरुण कोळी यांनी केले होते. या मिरवणुकीमध्ये सरपंच पप्पूभाऊ कोळी, किरणदादा कोळी, पिंटूभाऊ कोळी, संजूभाऊ कोळीसह मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित होते. तर बालिकांनी सादर केलेल्या या लेझिमकडे नागरिकांचे लक्ष वेधले गेले होते. मोठ्या उत्साहात बाप्पाला निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा घोषणा देण्यात आल्या. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
नहीं युद्ध से पीछे हटेगी, नहीं युद्ध से पीछे हटेगी, कुर्बानी दे जान की. बेटी हिंदुस्तान की, ये बेटी हिंदुस्तान की, बेटी हिंदुस्तान की, ये बेटी हिंदुस्तान की. नहीं युद्ध से पीछे हटेगी, हो, नहीं युद्ध से पीछे हटेगी, कुर्बानी दे जान की, बेटी हिंदुस्तान की.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.